इथं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत थोड्या वेळाने इथं होणार आहे. जुन्नर वासियांच्या वतीने लाखो बांधव या ठिकाणी जमलेले जुन्नर येथील कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत.
जन्मभूमी जय जिजाऊ जय शिवराय.
कशा पद्धतीने तयारी या ठिकाणी करण्यात आली?
जय जिजाऊ जय शिवराय. मी जुन्नर शिवजन्मभूमी पुत्र, शिवसेना गट अमलावती शाखा प्रमुख. आमच्या इथलचे आमदार शरददादा सोनवणे यांचा बी पूर्ण पाठिंबा मनोज दादा जरांगे पाटलांना आहे. विषय असा आहे, ज्यावेळेस अयोध्येला मंदिर बनवायचं होतं त्यावेळेस उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा सोनेरीची माती घेऊन गेले, त्यावेळेस ते मंदिर झालं. आज मी मनोज जरांगे पाटील यांनी हा निर्णय घेऊन जुन्नरमध्ये साक्ष खरा ठरवलेला आहे आणि आरक्षण हे मराठ्यांना 100% भेटणार म्हणजे भेटणारच, त्याच्यात काही काही अडचण नाहीये आणि 100% मराठ्यांना आरक्षण भेटणार म्हणून आम्ही सर्वजण इथं आज लाखोच्या संख्येने जमलेलो आहोत. जय जिजाऊ जय शिवराय.
काय सांगताल, कशा पद्धतीने तयारी?
इथं जुन्नर शहरामध्ये सर्व सर्व आलेल्यांचे सहर्ष स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील पाटील यांच्याशी सगळे संघटना मजबूतपणे उभे राहिलेली आहे. जुन्नर शहर पूर्ण राहिलेले आहे. आमच्या एकच एवढी इच्छा आहे की सर्व मराठी बांधवांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे मिळवून देणारच, याबद्दल शंकाच नाही. आणि आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. जुन्नर शहर म्हणून आम्ही जुन्नरचे भूमिपुत्र आहोत इथले आणि दादांनी इथून जे संघर्ष सुरू केला आहे हा त्यांना नक्कीच यश मिळेल, याबद्दल शंकाच नाही.
बघा, मनोज जरांगे पाटील यांना नक्की यश होईल, मिळेल अशा पद्धतीची भावना यांनी व्यक्त केलेली आहे. इथं जी काही तयारी आहे, तोफा वाजू लागलेल्या आहेत आणि जे काही मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन आता काही मिनिटात या ठिकाणी होणार आहे.
ही गाडी साईडची बाहेर ही गाडी बाहेर बाहेर.